तर मित्रांनो, आपण जेव्हा सुरुवातीला पिकाची लागवड करत असतो खरीप हंगामाला, त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची काळजी घेणं म्हणजे बीज प्रक्रिया आहे. तर बघू शकता इथं तुम्ही तूर बघा, तूर आणि सोयाबीन आम्ही एकत्रित केलेलं आहे. बघू शकता तूरही किती एकदम पातळ झाली आणि सोयाबीनही खूप अशी पातळ झाली. ते समोर बघू शकता तुम्ही, समोर किती दाट एकदम दिसत आहे तूर. तर याचं एकमेव कारण म्हणजे बीज प्रक्रिया. तर सुरुवातीला जेव्हा आपण पेरणीच्या वेळी बीज प्रक्रिया करतो तेव्हा आपल्याला त्यामध्ये एक चांगले कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. जसं की बाहेरचं गवच्या येतं ते आपल्याला त्यामध्ये वापरायचं आहे. ते साधारण आपण बुरशीनाशक ट्रायकोडर्मा वगैरे वापरतो, त्यामुळे जे जमिनीतले कीटक असतात हुमणी वगैरे ते नंतर परेशान करत नाहीत. तर आमच्याकडूनही ती चूक झालेली आहे, आम्ही याच्यामध्ये ट्रायकोडर्मा यूज केला होता, म्हणून हे बघू शकता एवढासा टक्कल एकदम पूर्ण बसलेला आहे. याच्यामध्ये हुमणी अळीच्या प्रादुर्भावामुळे बरंचसं पीक असं नुकसान झालेलं आहे, म्हणजे आम्ही हाताने याचं नुकसान केलेलं आहे. ते आपल्याला समोर काळजी घ्यायची आहे.